Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यामधील सुनगाव गावात घाणीचं साम्राज्य, नळाद्वारे गलिच्छ गढूळ पाणी नागरिकांना पिण्यासाठी देण्यात येत आहे. ग्रामपंचायतचे कसलेही नियंत्रण नसून ग्रामसेवकाची भूमिका सामंजस्याची असली तरी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यामध्ये ताळमेळ नाही. एकाच महिन्यात 2 वेळा महिलांनी ग्रामपंचायतवर घागर मोर्चा आणून सरपंच आणि ग्रामविकास अधिकाऱ्याला धारेवर धरलं होतं. आपल्या गावावर गोमालसारखी परिस्थिती येऊ नये म्हणून ग्रामपंचायत प्रशासनाला सावध करण्याचे वृत्त प्रकाशित केल्याबद्दल पत्रकार अनिल भगत यांना सरपंच रामेश्वर अंबडकर यांनी धमकी दिली. कंत्राटदारानं रस्ता खोदकाम करताना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फोडली. त्या पाईपलाईनमधून गटाराचं अशुद्ध पाणी नळाद्वारे येत असल्याचं दिसतंय. सध्या ताप, खोकला आणि साथीचे रोग सुरू आहेत. गोमालमुळे सर्व भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे प्रशासनानं संबंधित ग्रामपंचायतवर कार्यवाही करणं अपेक्षित आहे. सरपंच अंबळकार यांच्या धमकीमुळे आपण भयभीत झालो आहोत. आपल्याला ते कधीही मारू शकतात. माझ्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास त्यास सर्वस्वी जबाबदार सरपंच राहतील, अशा आशयाची तक्रार अनिल भगत यांनी पोलीस स्टेशनला दिली आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल झालाय. पत्रकारांशी सरपंच अंबळकार यांची वागणूक ही धमकीखोरपणाची आहे. त्यामुळे प्रकरणाची सत्यता तपासणी करून अंबळकार यांच्यावर कठोर कारवाई करावी, पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी तालुक्यातील पत्रकारांनी केली आहे. प्रतिनिधी संजय दांडगे.
खर्च ग्रामपंचायतनं लावायला पाहिजे.
बरोबर आहे ना.
त्यानं खोदकाम केलं ना, आम्हाला न विचारता केलं ना.
बरोबर आहे ना.
कोणाची पायरी खशाचे
8-10 दिवस, 8-10 दिवस पाणी नव्हतं म्हणता तुमच्या घरामध्ये.
15 दिवस झाले आहे.
बरोबर.
आम्हाला रोड नसता झाला, आम्हाला पाणी, या मुलाची काय कंडिशन आहे, आंघोळीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही.
बरोबर.
मी दैनिक महासागरचा तालुका प्रतिनिधी अनिल भगत. मी सुनगावच्या पाणीपुरवठ्याबद्दल, दूषित पाणीपुरवठ्याबद्दल एक बातमी लावली की बा सुनगावची वाटचाल गोमालच्या दिशेने, सुनगावात दूषित पाणीपुरवठ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, अशा प्रकारची बातमी लावल्याने मला काल रात्री सुनगावचे सरपंच रामेश्वर आत्माराम आंबळकर यांचा कॉल आला की बा तू अशी बातमी का लावली व मला धमकाविले, अशी अशी बातमी का बरं लावली, तुझ्या घरी 10 माणसं आले होते तुला मारायला. मी अशा प्रकारची अर्वाच्य भाषेत मला त्यांनी त्यावेळेस बोलले. असे जर का कोणी स्थानिक लोकप्रतिनिधी पत्रकाराला असं जर धमकावत असेल तर हे का लोकशाहीसाठी कितपत योग्य आहे?
त्यामुळे मी त्या वाचाळवीर सरपंचाविरोधात आज जळगाव जामोद पोलीस स्टेशनला तक्रार देत आहे.
संडासचं पाणी आमच्या अळामध्ये चाललं, ते आम्ही पेवा की नाही, वापरायला घ्या की नाही? त्यांना जर बिमारी उभ्या राहिल्या तर मग काय करायचं?
तुमच्या पोराला काय होणार? रोगराई होणार काही? संडास लागून आला का?
डाग खाजू खाजू डाग
हा, म्हणजे इन्स्पेक्शन होणार पायावर, हातावर, पायावर ना?
लहान लहान पोराच्या पायावर.
चालता येत नाही, चालता येत नाही.
8 दिवस झाले की बिमार पडते लहान लेकरू, 8 दिवस झाले की बिमार पडते ना.
त्याची जबाबदारी
लहान लहान लेकरं, म्हातारे माणसं यायला अजिबात चालता येत नाही.
याची जबाबदारी
पडले गिळले तर मग कोण जबाबदारी घेईन त्याची?
ग्रामपंचायत
NTV news Marathi, Jalgaon Jamod, Buldhana.